जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने सहावा आदर्श माता पुरस्कार नरे येथील प्राचार्य डॉ सुधाकरराव जाधवर सभागृहात प्रदान करण्यात आला यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मुख्य सचिव सुनील चव्हाण यांच्या मातोश्री सुशिला चव्हाण पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप यांच्या मातोश्री रत्नप्रभा जगताप आणि सिद्धिविनायक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजेश सांकला यांच्या मातोश्री प्रमिला सांकला यांचा समावेश होता साडी श्रीफळ पुणेरी पगडी सन्मान चिन्ह सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे यावेळी मुंबईच्या पोलीस उपायुक्त अश्विनी सानप महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मुख्य सचिव सुनील चव्हाण सिद्धिविनायक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजेश सांकला कर्नल महादेव घुगे राहुल जगताप पूजा पारगे प्राचार्य डॉ सुधाकर जाधवर उपाध्यक्ष अॅडव्होकेट शार्दुल जाधवर खजिनदार सुरेखा जाधवर आदी व्यासपीठावर उपस्थित होते पुरस्काराचे यंदा सहावे वर्ष असून संस्थेच्या खजिनदार सुरेखा सुधाकरराव जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त हा विशेष सोहळा आयोजित करण्यात आला होता

खाना रहता है

आई म्हणजे वाळवंट असं म्हणजे आर्थिक वाचणारी अशी नव्या पद्धत आली आई म्हणजे वेदने पहिली आवडी स्वामी आई विनाधिकारी